आता गटई कामगारांना सन्मानाने व्यवसायाची संधी. सामाजिक न्याय विभागाची क्रांतिकारी योजना. पात्रांना मोफत पत्र्याचे स्टॉल मिळणार. चामड्याच्या वस्तू आणि पादत्राणे दुरुस्त करणाऱ्या गटई कामगारांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने महत्त्वाची योजना राबवली आहे. अनुसूचित जातीतील चर्मकार समाजाच्या व्यक्तींच्या आर्थिक उन्नतीसाठी व त्यांच्या व्यवसायाचे संरक्षण करण्यासाठी शंभर टक्के अनुदानावर पत्र्याचे स्टॉल देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र कामगारांनी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन नाशिकच्या समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांनी केले आहे. योजनेच्या महत्त्वपूर्ण अटी जाणून घेऊ. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी व अनुसूचित जातीतील चर्मकार समाजाचा असावा. वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागात चाळीस हजार व शहरी भागात पन्नास हजार पेक्षा जास्त नसावे. अर्जदाराचे वय अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. स्टॉलसाठी मागितलेली जागा अधिकृत ताब्यात असावी किंवा स्वमालकीची असावी. रहिवासी प्रमाणपत्र व आधार कार्ड आवश्यक. या योजनेचा पूर्वी लाभ घेतलेला नसावा. अर्ज तुम्ही करू शकतात. सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक पुणे रोड येथे सादर करावा. योजनेविषयी अधिक माहितीसाठी कार्यालयाशी संपर्क साधावा.
चामड्याच्या वस्तू आणि पादत्राणे यांचा वापर आजच्या जनजीवनात मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे चामड्याच्या वस्तू आणि पादत्राणे दुरुस्ती हा एक स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यात अनुसूचित जातीच्या व्यक्ती मोठ्या प्रमाणावर दिसतात. त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न या व्यवसायाशी जुळलेला आहे. जागा नाही, आर्थिक चणचण अशा स्थितीत हे व्यावसायिक ऊन, वारा, पाऊस, थंडी यांची चिंता न करता कशासाठी, पोटासाठी म्हणत दिवसभर ग्राहकांची वाट बघत रस्त्याच्या कडेला बसलेली दिसतात. अशा छोट्या सेवा देणाऱ्या व्यावसायिकांचं ऊन, वारा, थंडी, पाऊस यापासून संरक्षण व्हावं, त्यांची कार्यक्षमता वाढावी, तसेच त्यांची आर्थिक आणि सामाजिक उन्नती व्हावी यासाठी महानगरपालिका, नगरपालिका, छावणी क्षेत्र आणि ग्रामपंचायत क्षेत्रात शंभर टक्के शासकीय अनुदानावर पत्र्याचे स्टॉल देण्याची योजना सामाजिक न्याय विभागातर्फे कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या अभिनव योजनेअंतर्गत संबंधित अनुसूचित जातीच्या आणि नवबौद्ध घटकातील व्यक्तीला चार फूट बाय पाच फूट बाय साडेसहा फूट आकाराचा लोखंडी पत्र्याचा स्टॉल आणि गटई सामान खरेदी करण्यासाठी पाचशे रुपये अनुदान दिले जाते. या योजनेसाठी अर्जदार किमान अठरा वर्षांचा तसेच चर्मकार समाजाचा असावा.
तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागात चाळीस हजार रुपये तर शहरी भागात पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक नसावं. अर्जदार ज्या भागात स्टॉल मागत असेल ती जागा ग्रामपंचायत, नगरपालिका, छावणी बोर्ड किंवा महानगरपालिकेकडून संबंधितानं भाड्यानं, करारानं, खरेदीनं अगर मोफत परंतु अधिकृतरित्या ताब्यात घेतलेली असावी आणि ती त्याच्या मालकीची असावी.
या ठिकाणी मी माझी चप्पलची दुकान कमीत कमी पंधरा वर्षापासून, पंधरा ते वीस वर्षापासून आहे. आधी मी या झाडाच्या खाली चप्पलची दुकान घेऊन बसलेलो होतो, परंतु उन्हामध्ये बसायचे, पा पाऊस जर आला तर पटकन दुकानदारी बंद करायची असं होतं. आणि आज मला दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये मला समाज कल्याण मार्फत ही टपरी मिळालेली आहे. याच्यामध्ये आता मला आज बसण्याची वगैरे व्यवस्था झालेली आहे, सोय वगैरे झालेली आहे. पाऊस पण आलं तरी पण दुकान वगैरे हटवायची काही आवश्यकता नाही, परंतु मग आत याच्यामध्ये माल पण भरू शकतो आणि त्यामध्ये थोडंसं आम्हाला त्या माल भरल्यापासून आर्थिक थोडंसं याने नफा वगैरे पण झालेला आहे. आणि समाज कल्याण थ्रू आम्हाला हा ठेला मिळालेला आहे, त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
अनुसूचित जातीच्या आणि नवबौद्ध घटकातील व्यक्तीला त्यांची आर्थिक आणि सामाजिक उन्नती व्हावी यासाठी लोखंडी पत्र्याचा स्टॉल दिले जाते. मग वाट कसली बघायची? योजनेच्या अधिक माहितीसाठी संबंधित जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग यांच्याशी संपर्क साधून शासनाच्या योजनेचा लाभ घ्या आणि स्वतःचा रोजगार उभारा.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.